छत्रपती शिवाजी महाराजांना पुण्यतिथी दिनी विनम्र अभिवादन. वाघाचं काळीज होतं, वात्सल्याचं मांगल्य होतं, रयतेच्या काळातलं जितं जागतं जग होतं. अन्यायाच्या अंधकाराला उजेडाची पहाट, स्वर्गात गेल्यावर देवाने थोपटली पाठ. लढण्याची धमक शिवबा, तलवारीची चमक शिवबा, गनिमी काव्याचे गमक शिवबा, स्वराज्याचे जनक शिवबा. जाणता राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला. आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची व माता जिजाऊंची. चला तर मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त थोडीफार छानशी माहिती जाणून घेऊया. राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुवासिनीचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. रयतेपायी तो जन्मभर झिजला, रक्षणार्थ तयाच्या गडकोटी वसला, मानवतयाच्या त्या झऱ्यापुढे काळही थिजला, असा एक शिवसूर्य रायगडी निजला. छत्रपती शिवाजी महाराज पुण्यतिथीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी प्रकृती खालावत गेल्याने रायगडावर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी वयाच्या पन्नासव्या वर्षी झाला. त्यांच्या मृत्यूबाबत इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत. काही इतिहासकारांचा असा विश्वास आहे की त्यांचा मृत्यू नैसर्गिक होता. तसेच काही इतिहासकारांच्या मते त्यांना विष देण्यात आले, त्यानंतर त्यांची प्रकृती खालावली. त्यांच्यासह त्यांच्या चौथ्या पत्नी महाराणी पुतळाबाई देखील सती गेल्या. एक उत्तम शासक, उत्तम राजे, मराठा साम्राज्याचे संस्थापक, हिंदवी स्वराज्याचे स्वप्न बघणारे, एक शक्तिशाली, निष्ठावान, पराक्रमी, आपल्या जाज्वल्य पराक्रमाने इतिहास घडवणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव कायम प्रत्येक भारतीयांच्या मनात सुवर्ण अक्षराने आजपर्यंत कोरले गेले आहे आणि ते तसेच कायम राहील. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मराठा साम्राज्यासाठी आणि स्वराज्यासाठी काळा दिवस. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे, त्या काळी प्रत्येक शत्रूच्या मनात भीती निर्माण करणारे अवघ्या महाराष्ट्राचे पालक छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला सोडून गेले. महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची सर्व जबाबदारी ही युवराज छत्रपती संभाजी महाराजांवर आली. शत्रूंना धडा शिकवण्यासाठी आणि स्वराज्याचे नेतृत्व करण्यासाठी सोळा जानेवारी सोळाशे एक्याऐंशी रोजी संभाजी महाराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला. संभाजीराजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. राज्याभिषेकानंतर नवीन राजाला राज्यकारभार करण्यासाठी स्वतःची स्वतंत्र राजमुद्रा गरजेची असते. छत्रपती श्री शिवाजी महाराजांची राजमुद्रा आपल्याला माहीतच आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांची मुद्रा प्रतिप्रचंड चंद्रलेखेव वर्दिशो विश्ववंदिता साहसन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. छत्रपती संभाजी महाराजांची मुद्रा श्री श्री शंभो शिवजातस्य मुद्रा गोरीव राजते यंद कसे विनी लेखा वर्तते कास्य न परी. भारतीय नौदलाचे जनक. स्वराज्य आणि मराठा साम्राज्याचा विस्तार होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी सागरी सीमांचे रक्षण करण्यासाठी शक्तिशाली आरमार उभारले. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक असे म्हटले जाते. त्यांनी मराठा नौदल दलाची स्थापना केली, तटबंदीचे नौदल तळ बांधले, तसंच नाविन्यपूर्ण नौदल रणनीती सादर केली. तसेच त्यांच्या नौदलाच्या प्रयत्नांनी भारतातील भविष्यातील सागरी ऑपरेशनसाठी पाया घातला आणि तो नेहमीच अभ्यासाचा आणि कौतुकाचा विषय राहिला. शेतकऱ्यांची साथ कधी न सोडणारा राजा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी कृषी क्षेत्रात मोठं योगदान दिलंय. शेतकरी सुखी आणि राजा सुखी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श होता. प्रशासकीय, जमीन महसूल, पाणी, राजकीय, लष्करी, नागरी, न्यायिक, उद्योग या धोरणांप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे कृषी धोरण हे वर्तमानात तसेच भविष्यातही हजारो वर्षासाठी मार्गदर्शक ठरेल. शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने राज्यातील शेतीचा पाया घातला. त्यांच्यामुळे शेतकऱ्यांना समाजात मानाचं स्थान मिळालं. त्यावेळचे त्यांचे शेतीविषयक विचार आजच्या धोरणकर्त्यांनाही विचार करायला लावणारे आहेत. प्रत्येक स्त्रीचा आदर करणारा राजा. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कारकिर्दीत अनेक प्रदेश काबीज केले. त्यांच्या शत्रूंनी काबीज केलेल्या भूमीतील स्त्रियांशी जो व्यवहार केला त्या उलट शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या किल्ल्यांमध्ये राहणाऱ्या कोणत्याही स्त्रीला कैद केलं नाही. त्यांच्या काळात बलात्कारांना कठोर शिक्षा दिली जात होती. तसंच त्यांनी आपल्या सैन्यालाही प्रत्येक स्त्रीचा धर्म किंवा वंश विचारात न घेता नेहमी त्याचा आदर करावा असं सांगितलं. एक विचार समानतेचा, एक विचार नीतीचा, ना धर्माचा ना जातीचा, माझा राजा फक्त मातीचा. शिवछत्रपतींच्या पुण्यतिथीनिमित्त त्यास मानाचा मुजरा. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.